अहिल्यानगरात बनावट आधार कार्ड धारकांवर कारवाईची मागणी, भाजपचा इशारा. अहिल्यानगरात भाजप युवा मोर्चाचा निषेध, लाल किल्ला स्फोटावर तीव्र प्रतिक्रिया. लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटानंतर आता अहिल्यानगरातही निषेधाची लाट उसळली आहे. भाजप युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी दिल्लीगेट चौकात पाकिस्तान आणि दहशतवादविरोधी घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या स्फोटात अनेकांना जीव गमवावा लागला तर अनेक गंभीर जखमी अवस्थेत आहेत. दिल्ली स्फोटाची तपासणी केंद्रीय यंत्रणांनी सुरू केली असली तरी या घटनेने देशात भीतीचं सावट निर्माण झालं आहे. भाजप युवा मोर्चाने या हल्ल्यामागे उच्चशिक्षित डॉक्टरांचा हात असल्याचा दावा करत हा सुनियोजित दहशतवादी कट असल्याचा आरोप केला आहे. बनावट आधार कार्ड धारकांचा शोध घेऊन अशा घटनांना आळा घालण्याची मागणी करण्यात आली. मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहताना कार्यकर्त्यांच्या डोळ्यात संताप आणि अश्रू दोन्ही दिसले. पुढील तपासात कोणतं नाव समोर येतं याकडे देशाचं लक्ष लागलंय.
काल दिल्ली येथील लाल किल्ल्याजवळ पाकिस्तान पुरस्कृत काही उच्च शिक्षित डॉक्टर लोकांनी, जिहादी मानसिकतेच्या डॉक्टर लोकांनी त्यांच्या धर्म शिकवणीप्रमाणे एक सुनियोजित पद्धतीने आणि कट रचून असा दहशतवादी हल्ला केला आहे. या हल्ल्यामध्ये दहा नागरिकांना मृत्युमुखी पडावं लागलेलं आहे. हा जो दहशतवादी हल्ला आहे हा उच्च शिक्षित अशा डॉक्टर लोकांकडून सुनियोजित पद्धतीने कट रचून झालेला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वीच या घटनेचे जे संशयित आरोपी आहे त्यापैकी तीन डॉक्टर आरोपींना पोलीस प्रशासनाने पकडलं होतं. त्यांच्याकडून अठ्ठावीसशे किलो आरडीएस हे जप्त झालेलं होतं आणि त्यातील असलेला एक संशयित आरोपी जो फरार होता त्या फरार आरोपीने आत्मघातकी घट आत्मघातकी स्फोट घडवून या हल्ल्यामध्ये एक प्रकारे त्यांना जे असले शिकवण आहे, धर्म शिकवण आहे, त्या शिकवणीचा मानसिकतेचा त्यांनी एक प्रकारे पुरस्कार केलेला आहे. आम्ही अहिल्यानगर भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्या हरामखोर जिहादी मानसिकतेच्या दहशतवाद्यांचा प्रथमतः निषेध व्यक्त करतो आणि मृत्युमुखी पडलेल्या या देशभक्त नागरिकांना भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. आणि आमची प्रशासनाला मागणी आहे की हे जे डॉक्टर लोक आपल्या पेशाला काही फासांचं कृत्य करतात, अशी समाज विघातक मंडळी समाजामध्ये राहायच्या लायकीची नाही आहेत. या लोकांची तपासणी केली पाहिजे. अशा अनेक डॉक्टर लोक समाजामध्ये वावरतात पण आपल्याला ते कळू येत नाही. स्लीपर सेलच्या माध्यमातून यांची चौकशी झाली पाहिजे. स्लीपर सेलच्या माध्यमातून हे लोक वेगवेगळ्या भागामध्ये कार्यरत असतात. पुलवामाचा हल्ला आपण बघितला, त्या हल्ल्यामध्ये सुद्धा स्थानिक लोकांचा सहभाग होता. तर असे जे हल्ले आहेत हे स्थानिक नागरिकांच्या सहकार्याशिवाय घडू शकत नाही. तर आमची प्रशासनाला अशी मागणी आहे की या सर्व डॉक्टर लोकांची, संशयित लोकांची, जे लोक आधार कार्ड, खोटे आधार कार्ड बनवून या शहरामध्ये वास्तव्य करतात, अशा लोक लोकांची चौकशी झाली पाहिजे. आणि या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व नागरिकांना मी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने, भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो. जय श्रीराम.
काल लाल किल्ल्याजवळ दिल्लीमध्ये जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कृत आतंकवाद्यांनी केला, त्याचा आम्ही अहिल्यानगर भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करतो आहोत. आणि या भ्याड हल्ल्यात जे आमचे देशबांधव मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत आहोत. पाकिस्तानने हा जो हल्ला केलाय हे एक प्रकारचं युद्धच आहे आणि या अगोदर वेळोवेळी या देशाचे कणखर पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी या अशा भ्याड हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलंय आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आमचे जे दहा देशभक्त देशबांधव या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेत याचा बदला आमचं सैन्य, आमचे जवान नक्की घेतील आणि याला करारा असा जबाब आमच्या सैन्यांकडून मिळेल आणि पुढच्या काळात या आतंकवाद्यांना वेचून ठेचून काढलं जाईल किंवा ते जिथं कुठं दडले असतील जगाच्या पाठीवर तिथं आमचे भारतीय जवान त्यांना शोधून ठेचून काढतील याची आम्हाला नक्की खात्री आहे. या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर पाकिस्तानला या सगळ्या माध्यमातून आमच्या भारतीय, आमच्या हिंदुस्थानातील एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीने आम्ही इशारा देतोय की या पुढच्या काळात अशा पद्धतीचे जर भ्याड हल्ले झाले तर याला चोख प्रत्युत्तर दिलं जाईल आणि याचा बदला घेतला जाईल. पुन्हा एकदा अहिल्यानगर शहर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून यात मृत्युमुखी पडलेल्या आमच्या देशबांधवांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.